नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जून महिना संपायला अवघे आठ दिवस उरले आहेत. मात्र अद्यापही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात जून महिन्याचे दीड हजार रुपये जमा झालेले नाहीत. जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत. परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. दरम्यान पुढच्या आठ दिवसांत महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होईल असं सांगण्यात येत आहे. दरम्यान याचसोबत लाडकी बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक योजना सुरू करण्यात येणार आहे. मध्यंतरी एक कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले होते की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपयांपर्यंतचे बँक लोन देऊन यामधील महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. याबाबत विविध बँकांशी बोलणं सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले होते. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करावे. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपल्या बिझनेस संबंधित माहिती द्यावी लागणार आहे. महिलांना जे दीड हजार रुपये मिळतात त्यातूनच लोनचे हप्ते भरले जाणार आहेत.